गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. माझ्या डोक्यावरती जेवढे केस आहेत तेवढ्या शिक्षण संस्था उभा केल्याशिवाय राहणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा करणारे आणि ज्यांनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि गोरगरीब अस्पृश्य दीनदुबळ्या लोकांच्या मुलांना शिक्षण मिळायला लागलं. कर्मवीर भाऊराव पाटलांसाठी सुरुवातीचा कालखंड अत्यंत खडतर होता. भाऊराव पाटील गावोगावी जायचे, जे काय लोकांकडून धान्य मिळायचं, जे काय देणग्या मिळायच्या, लोकांकडून कपडे घ्यायचे आणि आपल्या शिक्षण संस्थेमध्ये राहणाऱ्या मुलांना ते जुने पाने कपडे घालायला द्यायचे. मिळालेल्या धान्याच्या भाकरी त्या मुलांना खायला मिळत होत्या आणि मिळालेल्या देणगीच्या स्वरूपामध्ये जे काही पैसे मिळायचे त्यामधून शिक्षण चालू होतं. आमची घरामधील आई, ताई, माई जात्यावरती दळण ज्यावेळेस दळायला घ्यायची त्यावेळेस एक वंजळभर धान्य बाजूला काढून ठेवायची. ते धान्य कर्मवीर भाऊराव पाटलांच्या मुलांसाठी काढून ठेवलं जात होतं. त्याला मुस्ती फंड योजना असं म्हटलं जात होतं. एक दिवस भाऊरावांना काही पैशांची गरज होती. प्रत्येक ठिकाणी जाऊन भेटले, प्रत्येकाच्या दारावरती गेले, उंबऱ्यावरती गेले, पण भाऊराव पाटलांना काय पैसे मिळाले नाहीत. शेवटी घरी आले हताश निराश. त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाईनं पाहिलं आणि भाऊरावांना विचारलं, तुम्ही आज खूप उदास दिसतायत. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की लेकरांच्या शिक्षणासाठी थोडे पैसे पाहिजे होते, पण सगळ्यांचे उंबरे झिंजवले, पण कोणीही पैसे देण्यासाठी तयार नाही आहे. त्यावेळेस लक्ष्मीबाई घरात गेल्या आणि आपल्या गळ्यामधील जे सौभाग्याचं लेणं असतं ते मंगळसूत्र काढून तिने कर्मवीर भाऊराव पाटलांच्या हातात दिलं. तसे कर्मवीर भाऊराव पाटील म्हणाले, नाही नाही, हे तर तुझं सौभाग्याचं लेणं आहे, हे मी मोडू शकत नाही. तशा लक्ष्मीबाई म्हणाल्या, अहो तुम्ही माझ्या समोर आहात, तुम्हीच माझं सगळ्यात मोठं सौभाग्याचं लेणं आहे आणि माझ्या कपाळावरती लावलेलं तुमच्या नावाचं हे जे कुंकू आहे ना, याच्यापेक्षा या जगामध्ये सौभाग्याचं मोठं कोणतंही लेणं नाही. म्हणतात ना, कर्तृत्ववान पुरुषाच्या पाठीमागे स्त्रियांचा हात असतो. ह्या लक्ष्मीबाई सदैव कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पाठीशी उभ्या होत्या. असेच शिक्षण संस्थेचा विस्तार वाढत वाढत गेला आणि एक दिवस वसतिगृह आणि एक संस्था उभी करण्यासाठी कर्मवीर भाऊराव पाटलांना दोन लाख रुपयाची गरज होती. कर्मवीर भाऊराव पाटील जे जे पैसे देणारे लोक होते त्या प्रत्येकाकडे गेले आणि म्हणायचे, अरे गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी मला पैसे पाहिजेत, गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी त्यांच्या भविष्यासाठी मला काही पैसे पाहिजेत, मला शिक्षण संस्था उभी करायची, मला वसतिगृह बांधायचे, पण कोणीही पैसे देण्यासाठी तयार होत नव्हते. शेवटी एक इंग्रज अधिकारी स्वतःहून कर्मवीर भाऊराव पाटलांकडे आला आणि म्हणाला, भाऊराव पाटील, तुमच्या शिक्षण संस्थेसाठी, तुमच्या वसतिगृहासाठी मी तुम्हाला देणगी द्यायला तयार आहे. भाऊराव पाटलांना इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, ते म्हणाले, अहो तुम्ही जर माझ्या गोरगरीब मुलांचं, गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण होण्यासाठी मला जर मदत करत असाल तर हा भाऊराव पाटील तुमच्यासाठी जीव द्यायला तयार आहे. माझ्या गोरगरीब मुलांचं शिक्षण होत असेल आणि तुम्ही जर देणगी देत असाल तर भाऊराव पाटील आपल्या कातड्याचे जोडे तुमच्या पायामध्ये घालायला तयार आहे. तसा तो इंग्रज अधिकारी शांतपणे कर्मवीर भाऊराव पाटलांना म्हणाला, भाऊराव पाटील, माझ्यासाठी जीव देण्याची गरज नाही किंवा तुमच्या कातड्याचे जोडेही माझ्या पायात घालण्याची गरज नाही. मी तुमच्या संस्थेला देणगी देतो, पण माझं एक छोटंसं काम तुम्हाला करावं लागेल. त्यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील म्हणाले, काहीही सांगा, कोणतंही काम करायला मी तयार आहे. त्यावेळेस तो इंग्रज अधिकारी म्हणाला, भाऊराव पाटील, तुम्ही जे तुमच्या शिक्षण संस्थेला छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण संस्था हे नाव दिलंय ना, ते नाव काढा आणि त्या ठिकाणी माझं नाव द्या. दोन काय चार लाख रुपये द्यायला मी तयार आहे. इतका वेळ ज्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण झाला होता, इतका वेळ ज्या चेहऱ्यावरती हास्य निर्माण झालं होतं, त्या चेहऱ्यावरती क्रोधाग्नी निर्माण झाला आणि त्या क्रोधाच्या भरामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील त्या इंग्रज अधिकाऱ्याकडे बघतायत आणि बोट करून त्याला म्हणतायत, अरे वेळ पडली ना, वेळ पडली तर हा कर्मवीर भाऊराव पाटील स्वतःच्या बापाचं नाव बदलेन, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधीच बदलणार नाही. तसे पाहिले तर कर्मवीर भाऊराव पाटील हे जैन समाजाचे होते. अरे आमच्या देशामध्ये अनेक महापुरुष झाले, हे वेगवेगळ्या समाजामध्ये जन्माले, ही रक्ताची नाती नव्हती. आज रक्ताच्या नात्यामध्ये भांडणं आहेत, भावाभावामध्ये भांडणं आहेत, बाप लेकामध्ये भांडणं आहेत, बाप आणि लेकीमध्ये भांडणं आहेत. रक्ताची नाती गद्दार होऊ शकतात, पण विचारांची नाती कधीच गद्दार होऊ शकत नाहीत, हे आमच्या महापुरुषांनी आम्हाला दाखवून दिलं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रयत शिक्षण संस्थेचं छोटंसं रोपटं लावलं, ज्याचा आज वटवृक्ष झालेला आहे. आणि अनेक गोरगरिबांची, आज पुरुष समाजांची, अरे ज्यांना शिक्षण घेण्याची सुद्धा ज्यांच्यामध्ये आर्थिक क्षमता नव्हती, अशी अनेक मुलं आज शिकू लागलेली आहेत, मोठी होऊ लागलेले आहेत आणि आपलं नाव कमावू लागले आहेत. ही सारी जी पुण्याई आहे ना, ती सगळी पुण्य आहे माझ्या कर्मवीर भाऊराव पाटलांची. धन्य हो कर्मवीर भाऊराव पाटील, आपणास विनम्र विनम्र अभिवादन.